आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. सांगोला नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगोल्यातील जाहीर सभेत मतदारांना थेट आवाहन करत विकासाचा रोडमॅप मांडला.
तुम्ही नगरपालिका निवडून आणा, हा देवाभाऊ तुमच्या पाठीशी आहे. महाराष्ट्राचं अख्खं सरकार सांगोल्याच्या पाठीशी उभं केल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे. सामान्य माणसाचे प्रश्न कसे सोडवू शकतो हे आम्ही आबासाहेबांकडनं शिकलो आणि म्हणून मला ही नेहमी खंत असायची की अशा व्यक्तीच्या विरोधात आपल्याला मतं मागायला यावं लागतं. पण आज मला अतिशय आनंद आहे की बाबासाहेब सोबत आहेत आणि आता आम्ही एकमेकाकरता या ठिकाणी मतं मागण्याकरता आलेलो आहोत.
महायुतीतील खटके आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या सभेकडे सगळ्यांचे लक्ष होते. शहाजीबापूंनी भाजपवर विश्वासघाताचा आरोप करत फडणवीसांना खुले सवाल केले होते. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही शहाजीबापूंच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे असा इशारा दिल्याने राजकीय वातावरण तापले होते.
शहर विकासाचा विषय आहे. जर एखाद्या शहरामध्ये तुम्ही आम्ही इतके वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलेले जर एकत्र येऊ शकतो तर शहर विकासाकरता कोणाला बाजूला कशाला ठेवायचं, सगळ्यांना आपण सोबत घेऊया. पण मला असं वाटतं की बापूंनी त्या ठिकाणी आधीच भूमिका ठरवून टाकली आणि त्यामुळे ते बाहेर राहिले, काही हरकत नाही. पण मला आनंद आहे की आज या ठिकाणी इतके सगळे दिग्गज लोक एकत्रित आलेले आहेत. मी गेले अनेक दिवस रोज सहा सहा सभा करतो, सभांमध्ये भाषण करतो, पण कुठल्याही भाषणामध्ये कोणावर टीका करत नाही, कुठल्या पक्षाला उणं दुणं बोलत नाही, कुण्या व्यक्तीवर बोलत नाही. याचं कारण एक सकारात्मक मत मागण्याकरता मी आलेलो आहे. मला या ठिकाणी शहराचा विकास करायचा आहे. शहराच्या विकासाचा एक आराखडा आपण तयार केलेला आहे. शहराच्या विकासाचा एक ब्ल्यूप्रिंट आपण मांडतो आहोत आणि त्याकरता आपल्याकडे नीती पण आहे, त्याकरता आपल्याकडे नियत पण आहे आणि त्याकरता मोदीजींनी दिलेला निधी पण आपल्याकडे आहे. त्यामुळे शहरं आपल्याला बदलता येऊ शकतात.
सांगोल्याच्या विकासासाठी आगामी पाच वर्षांचा कालावधी निर्णायक ठरणार असल्याचे सांगत तुम्ही मला दोन तारखेपर्यंत सांभाळा, मी पुढची पाच वर्ष तुम्हाला सांभाळतो असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी मतदारांना दिला. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.